श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 22 ऑक्टोबर. आजचे बोधवचन: दुसऱ्याकडून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य प्रपंची होय. Shriram. Man is a social animal अशी माणसाची एक व्याख्या आहे. जन्मापासून माणूस परावलंबी आहे. खाणे, पिणे, बसणे, उठणे, बोलणे, धावणे, कपडे घालणे, स्नान करणे, भोजन करणे, लिहिणे, वाचणे अशा अनेकानेक गोष्टी तो इतरांकडून शिकत असतो. आधी कुटुंबातील घटक त्याला शिकवतात, मग समाजाकडून तो शिकतो. कला, क्रीडा, साहित्य, संगीत इत्यादी क्षेत्रातील ज्ञान त्याला प्रत्यक्ष गुरूंकडून किंवा ग्रंथातून मिळते. शरीराने तोल सांभाळीत बालपणी उभे राहण्यापासून मोठेपणी समाजात पाय रोवून उभे राहण्यापर्यंत तो समाजाकडून शिकत असतो. त्यामुळे दुसऱ्यापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न तो जन्मापासून करतो. ही वृत्ती त्याच्या हाडीमाशी भिनते. पुढे तारुण्यात पदार्पण केल्यावर तो विवाहबद्ध होतो. त्याचा प्रपंच सुरू होतो. दुसऱ्याकडून सुख मिळवण्याची प्रवृत्तीच प्रपंचाच्या मुळाशीही आहे. एकमेकांकडून सुख मिळावे हा विवाह संस्थेचा पाया आहे. दुसऱ्यापासून सुख मिळावे हा नियम प्रपंचात गिरवला जातो. कुटुंब वाढते. मुलांच्याकडून सुखाची अपेक्षा आई वडील करतात आणि आई वडिलांपासून सुखाची अपेक्षा मुले करतात. आपलं पालनपोषण, शिक्षण पालकांनी करावं ही संततीची अपेक्षा, तर वृद्धपणी मुलांचा आधार हवा ही पालकांची अपेक्षा. दुसऱ्यापासून सुख मिळावे हा प्रपंचाचा प्राण होय. तसे नसेल तर प्रपंच म्हणजे शिक्षा वाटते.
इथे सुख म्हणजे देहसुख. मी देह या भावनेतून इतरांकडून सुखाची अपेक्षा असते. या सुखाची सर्वमान्य अशी व्याख्याही करता येत नाही. ती व्यक्तिगणिक भिन्न असते. एकाचे सुखाचे वर्तन दुसऱ्याला सुखाचे वाटेल असे नाही. बायको, मुलगा, वडील, आई, बहीण, भाऊ, काका, काकू, मावशी इत्यादी नात्यासंबंधी आपल्या मनात काही प्रतिमा असतात. त्या आपल्या अनुभवातून निर्माण होतात. त्या प्रतिमेशी मुले, पत्नी, पती, आई-वडील, इतर नातेवाईक यांचे वर्तन सुसंगत असेल तर आपल्याला सुख मिळते, अन्यथा दुःख. म्हणजे आपल्या प्रतिमेशी भांडतो त्या व्यक्तीशी नाही, पण जसे आहे तसे स्वीकार करण्याची आपली तयारी नसते. याप्रमाणे दुसऱ्यापासून देहसुख मिळवण्याचा प्रयत्न माणूस जन्मापासून मरेपर्यंत करतो आणि सुखप्राप्तीशिवाय देहयात्रा संपवतो आणि पुन्हा नव्या देहाने नव्या यात्रेला आरंभ करतो. असा देहसुखासाठी परावलंबी माणूस प्रपंची होय. त्याचा सुखाचा शोध अज्ञानजन्य असतो. मी देह हे अज्ञान आणि अहम ब्रह्मास्मी हे ज्ञान. ब्रह्म किंवा देहातील आत्मा हा स्वयं सुखरूप आहे. हा अमृतकुंभ हृदयात आहे. त्याचा शोध बाहेर घ्यायचा हा मार्ग चुकीचा आहे. देहभावाचा निरास करून हृदयातील देवाचा अंश फुलवणे हा सुखाचा मार्ग आहे. देहसुखाच्या मागे लागणे म्हणजे देहभाव वाढवणे होय. मी माझेपण सोडल्याशिवाय देहभाव जाणार नाही. मीपणा ठेवून देवाचे ज्ञान होणार नाही. कबीर म्हणतो, मी मी जोवरी मी केले, मी न तोवरी तुला जाणिले. म्हणून परमसुखाचा शोध घेणाऱ्या साधकाने प्रपंचात ते शोधू नये. त्याऐवजी मीपणाचा त्याग करण्यासाठी भगवंताचे मनापासून अनुसंधान ठेवावे. प्रपंच फक्त कर्तव्य बुद्धीने करावा, कारण दुसऱ्यापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य प्रपंची होय. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.